धार्मिक स्थळांचे महात्म्य हे त्या त्या धार्मिक स्थळांच्या इतिहासावरून ठरत असते. अनेक धार्मिक स्थळं पुरातन असली तरी ती अडगळीत पडून असलेली दिसतात किंवा त्याकडे त्या परिसराचं दुर्लक्ष झालं असतं. काही पुरातन धार्मिक स्थळांचा उलगडा झाल्यानंतर त्या ठिकाणच्या धार्मिक स्थळाला आध्यात्मिक क्षेत्रात कशा पद्धतीनं नावलौकिक आणि महत्त्व प्राप्त होते याचे उत्तम उदाहरण म्हणून मिरज तासगाव रस्त्यावरील श्री स्वयंभू गणेश मंदिराकडे पाहावे लागेल. मिरज तासगाव रस्त्यालगत तासगावहून मिरजेला जाताना मानमोडी फाट्याच्या अलीकडे शेत नांगरताना 1999 साली स्वयंभू गणेशाची मूर्ती दृष्टीस पडली. यावेळी उपस्थित असणाऱ्या शेतकऱ्यांनी बराच प्रयत्न करून ही मूर्ती काढण्याचा प्रयत्न केला, तरीही ती मूर्ती निघाली नाही. त्यानंतर ती स्वयंभू गणेशाची मूर्ती असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर या मूर्तीसाठी लहान पद्धतीचं मंदिर बांधण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी मंदिराचे प्रवर्तक पुजारी अप्पासो कुंभार यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचे मंदिर उभारण्याचा ध्यास घेतला आणि त्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतली. प्रत्यक्ष मंदिर उभे राहीपर्यंत त्यांच्याशिवाय केवळ 2 ते 4 भक्तच या मंदिराकडे दर्शनासाठी येत असत. नंतर त्यासाठी मंदिराचे मूळ प्रवर्तक पुजारी अप्पासो कुंभार सुरेश जाधव यांच्या संकल्पनेतून अर्जुनवाडचे सुपुत्र व कुपवाड MIDC मधील सुपर पंप कंपनीचे मालक सुनील बाबूराव सावंत, बाळकृष्ण हरी कदम, कृष्णा मामा व्यंकोची वाडी यांनी मंदिराचा विस्तार आणि लौकिक वाढवण्यासाठी अथक परिश्रम घेऊन मंदिराची उभारणी पूर्ण केली. दिनांक 7 फेब्रुवारी 2011 रोजी मंदिराची वास्तुशांती व गणेश जयंती असा एकत्रित कार्यक्रम पार पडला. अशा पद्धतीनं हळूहळू स्वयंभू गणेश मंदिराचा लौकिक वाढीस लागला. त्यावेळी 2,500 ते 3,000 लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतरही या मंदिराचा नावलौकिक वाढतच गेला. जून 2013 पासून प्रत्येक संकष्टीला चंद्रोदय नंतर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केले जाते. ते आज अखेर अखंडित सुरू आहे. नागरिकांची, भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. अगदी 70 लोकांपासून सुरू झालेला महाप्रसाद आता 8 ते 10 हजार लोकांपर्यंत पोहोचलाय. मिरज तालुक्यातील सर्वात भव्य व दिव्य अशी गणेश जयंती या ठिकाणी साजरी होते. यावेळी 40 ते 50 हजार भक्त दर्शनाचा लाभ घेतात व 15 ते 20 हजार लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. अशा पद्धतीने 1.5 ते 2 टन बुंदी बनवण्याची व्यवस्था, सभामंडप, महाप्रसादासाठी बसण्यासाठी भक्तांना 3 पत्र्यांचे शेड, पाण्याची व्यवस्था अशी सर्व कामे 1999 सालापासून करण्यात आली. मंदिराचे पुजारी अप्पासाहेब लगमन्ना कुंभार यांची सेवा आणि श्री सुरेश जाधव कांचनपूर व इतर सहकारी तसेच विशेष सहकार्य म्हणून कमांडो करिअर अकॅडमी सोनी पाटगाव व इतर सहकार्यांनी मंदिराच्या लौकिक वाढीसाठी केलेले प्रयत्न हे इथल्या प्रत्येक भक्तांच्या लक्षात राहण्यासारखंच आहे. या मंदिराचे ट्रस्टमध्ये रूपांतर करण्यात आले असून 11 ऑगस्ट 2017 मध्ये ट्रस्टची स्थापना करण्यात आली.
ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री संतोष अप्पासो कुंभार यांच्या नेतृत्वाखाली हे मंदिर परिसराच्या विकासासाठी चौफेर घोडदौड सुरू आहे. हे सर्व पाहता श्री स्वयंभू गणेश मंदिराचा नावलौकिक सर्वदूर पोहोचला लागला असून भविष्यात हे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील मोठे धार्मिक क्षेत्र होण्याच्या मार्गावर आहे.
80 साली आमचे वडील 83ला वारले. त्यानंतर मी पाणी घालायला लागलो. ते धोंडा एवढाच होता, एवढी मूर्ती होती. मग लोक काय म्हणले, ही वाटेकरी जी होती ते म्हणजे आम्ही धोंडा रावला आहे, कुंभार उघडं पाणी घालतो. माझ्या मनाला काय वाटलं ते माझं मी ठरवलं की बाबा हा गणपतीच आहे, म्हणून रोज येऊन पाणी घालणार, 4 वाजता घरी जातो. असं करत करत बरेच दिवस गेले. मग एकानं काय केलं, ही मधी धोंडा होते म्हणून त्यानं काढायचा प्रयत्न केला. आमच्या गावाला होता पाहिजे, त्यानं 6 फूट मूर्ती उकरली, बूट लागला नाही. काळं भोंग उठलं तिथनं, त्याला लागलं चावायला. 200-300 लोक भोवतणी बघत होती, कोणाला चावला नाही, पण त्याला म्हणतो लागला लोटांगण घालायला. शेवटी इथनं JCB सुद्धा आणली, त्याने उकरायला चालू होता, JCB सुद्धा बंद पडली. मग त्याला वाटलं हे खरा गणपती, म्हणून त्यांची छोटीशी तिथं कमान बांधली. कमान बांधल्यावर लोकांना माहिती झालं. मग मंगळवारी संकष्टी 10-12च भक्त यायला लागले. रोज मी सकाळपासून येणार, 12, 1, 2 वाजेपर्यंत थांबणार, जाणार, असं करत करत बरेच दिवस गेले. मग एक मी मनात हे अगदी जिद्द केली की मंदिर बांधल्याशिवाय मला मरणच येणार नाही, म्हणजे अशी सिद्ध बघितली आणि बांधणारच म्हणलं. शेवटी योगायोगाने तुमच्यासारखा भक्त एक आला, म्हणला हे खरं गणपती आहे का? तर हो, असं असं झालं, मला दृष्टांत दिलता म्हटलं. आणि मग तेव्हापासून मी पाणी घालवलं. ठीक आहे म्हणला. मग त्या माणसाचं जवळजवळ 7 वर्षे 5 कोटी टेंडर वाळूच तटलं होतं. त्यानं बोलून गेला, दुसऱ्या मंगळवार टेंडर मंजूर झालं. एक त्यानं मंदिर बांधले. ते मंदिर बांधल्यानंतर श्रीबोरवाला म्हणून कुमठा पाटील म्हणून आडनावाचा, त्याला मूल नव्हतं 7 वर्षी, त्यानं बोर मारून दिली. पप्पू डोंगरे माधवनगरचे त्यांनी मोटर सोडून दिली. त्यात पंचायतीला निवडून आले. झेडपीला आल्यावर निम्मं पत्र दिलं शर्माचे, अँगल दिलं, त्यांनी नाव सांगितलं. असं करत सगळं भक्तांनी केलेलं आहे, आम्ही काहीही केलेलं नाही, फक्त सेवा केली. रोज सहा सकाळ पूजा करणार. सुरेश खाडे एवढी पिऊन बघा बसवलं, तिथं नाव करून सगळं निवडून आले आले त्यानं हे केलं. असं करत करत सगळी वाढी वाढतात. मग काय लग्न जरा व्हायला कुठं डोळे जेवण असं होतो, वाढवत गेलो आम्ही. असं जी पैसा येईल ते विकासच करलं, ते संपूर्ण रान सोडलं मी कॅनल पासून. मग पुढली जागा वाटेला ते 7 गुंठे घेतले, पप्पू डोंगराला माहिती आहे बघा. असं करत आत्तापर्यंत आलं. मग ह्या मायाशी आमच्या वाटेकऱ्यांनी काहीच माहीत नाही मला काय झालं किंवा मी कशासाठी पाणी घालतोय. आत्तापर्यंत कोणाला फोडलं नाही, तुम्हालाच फोडतोय. त्या टायमाला इथं झोपलो होतो, असं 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 झोपलो, चिखल मुला झालता मला. तर उशाला बघा इथं सुट्ट्यावर घालून एवढा साप असा मोठा, एवढी एवढी केस 10 10 11 असं बैल तुम्हाला सांगतो संपूर्ण बनेल भिजून मला. तू जाईस बाबा बघ म्हणलं, तुझं तू मला वाचू नाही तर मार, म्हणजे तारणार मारणार तूच आहे. आणि म्हणलं तुला काय सावली नाही, कुंभारा जाते म्हणलं, मातीच गोणा तुला झाकरण करतो आणि आलेलं वाटेन जा म्हणलं.
तिथनं निघून जा. तेव्हापासून जी विश्वास ठेवला, काय वाटेल ते उद्या आजारी पडले तर पण येऊन पाणी घालणार, अशी सेवा करतो आलो बघा आतापर्यंत. एवढा विकास झाला हे त्याने करून दिला आम्हाला. आम्ही काही केलं नाही, एक नऊ पैसा खर्च केला नाही. 86पासून पाणी घालतो मी, पुन्हा एक रुपया म्हणून दक्षिण टाका असं काय नाही. दिले पुष्कळ दिले, बाद झाली की. आता 4 ऑपरेशन आहे, एक महिन्यात चालू झालं सांगा. खूपच बॉल आहे, ॲक्सिडेंट झाला होता. तुमच्यासारख्या एकानं गाडी चालवली होती, ती पण वाचवलं. एकदा इथे साप चावला, काही नाही, नुसतं लवायचं 2 गड्डे खाल्लं, काय सुद्धा नाही.